लेडीज नाही, आपल्यासोबत लेडीज होत्या कोणतरी.
लेडीज असेल तर त्याला बोलवा ना.
हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोविड योद्ध्यांचा विजय असो. कोविड योद्ध्यांचा विजय असो. कोण म्हणता देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
द्या ना अजून.
जोरानं द्या ना, थंड.
योद्ध्यांचा विजय असो. कोविड योद्ध्यांचा विजय असो. कोविड योद्ध्यांचा विजय असो.
आवाज नहीं कर रहा है यार, आवाज कब से खाने पे है? क्यों?
कल से बैठे ना.
तो ये कब से बैठे मालूम नहीं तुम्हाला? दसवां दिन है उनका.
दसवा दिन.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. मानधन आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे अ, आमरण उपोषणासाठी आमचे कोविडचं मानधन रखडलेलं आहे. अ, एक एप्रिल ते तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस म्हणजे जवळजवळ दीड ते दोन वर्ष झाले आम्ही यासाठी पाठपुरावा करत आहे. अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा चिकित्सक कार्यालयाकडे पाठपुरावा करत आहे आणि हे आम्हाला जवळजवळ पत्रव्यवहारा थ्रू खेळवत आहे आणि सरळ सांगतात की आमच्याकडे फंड नाही, हे वेगवेगळे कारणं देता डोलवत आहे. शेवटी आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही फंडातून आमचा निधी, अ, उपलब्ध आहे तो तेथून पगार देऊन आमचा हे करा. आणि जिल्हा चिकित्सक कार्यालयातील एक, अ, संबंधित कर्मचारी तेजस डहाळे याच्याकडे विचारणा केली असता तो आम्हाला म्हणतो की तुम्ही कोण कर-, कोण कर्मचारी, आम्ही ओळखत नाही, अशी टोलवाटोलवीची आम्हाला उत्तरं देतो आणि निग्लेक्ट करतो. आणि मान्य जिल्हाधिकारी, अ, सरांकडे आम्ही गेलो तर ते आम्हाला सरळ भाषेत सांगतात की तुम्ही कोर्टात जा. आता आमचा पगारच नाही, आम्ही सध्या बेरोजगार आहे, तर आम्ही कुठल्या बेसिसवर कोर्टात जा, कोर्ट कचेरी केला. या गोष्टीत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आम्हाला अशी टोलवाटोलीची उत्तरं देतात. त्याच्यामुळे आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि आमच्या जर मान्य मागण्या नाही झाल्या तर आम्ही सरळ आम्ही आत्मदहनाचा इशारा सरांना दिलेला आहे.